जालना जिल्ह्यातील मंठा शहर बंदची हाक देण्यात आली आहे. परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ मंठा शहर बंद ठेवण्यात आलं होतं. आंबेडकरी संघटनाकडून मंठा शहर बंद ठेवण्याची हाक देण्यात आली. यावेळी मंठा शहरातून निषेध रॅलीही काढण्यात आली. दौंड रेल्वे स्थानकावर या अगोदर 80 रेल्वे गाड्या थांबत होत्या. त्यांची संख्या एकदम अर्ध्यानं कमी करण्यात आली असून सध्या या ठिकाणी केवळ 40 रेल्वे गाड्या थांबतायत. या दौंड स्थानकाबरोबरच बारामती लोकसभा मतदारसंघातील जेजुरी, नीरा आणि अन्य स्थानकांवरील रेल्वे गाड्यांचं थांबे कमी न करता वाढण्याची गरज आहे, अशी मागणी खासदार supriya sule यांनी केली आहे. संसदेत झालेल्या प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान त्यांनी रेल्वे मंत्रालयाविषयी प्रश्न उपस्थित केला आणि त्याला सकारात्मक प्रतिसाद देत रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी लवकरच सर्व थांबे पूर्ववत सुरू करण्यात येतील अशी ग्वाही सुद्धा दिली आहे.
महाराष्ट्र में रेलवे मंत्रालय का काम सचमुच अच्छा हो रहा है और उनकी टीम को मैं कॉम्प्लीमेंट करूंगी, क्योंकि रेलवेज में सफाई, इनकी मैं हमेशा प्रशंसा इसलिए कर रही हूँ कि सफाई के मामले में रेलवेज ने बहुत अच्छा काम किया है। लेकिन महाराष्ट्र में नीरा, जेजुरी, बारामती और दौंड, इस सारे मेरे निर्वाचन क्षेत्र में जो स्टॉपेजेस है सारे, वो पूरे कम हो चुके हैं। दौंड का मैं उदाहरण दूँ आपको, वहाँ 80 ट्रेन रुकती थी, आज 40 ट्रेन सर रुकती है और वो बहुत बड़ा जंक्शन है और वहाँ का पूरा इकोनॉमिक सिचुएशन, इसमें अगर आप ई क्वेश्चन जैसे socio economic benefits anticipated in this state, sir अगर दौंड जो बड़ा जंक्शन था, नीरा बड़ा जंक्शन था, बारामती आज ग्रो हो रहा है, इस जगह अगर आप ट्रेन कम करेंगे और स्टॉपेजेस कम करेंगे तो इकोनॉमिक बेनिफिट कैसे होगा? तो आप एफिशिएंसी बढ़ाने के लिए स्टॉपेजेस कर रहे हैं, ऐसे बहुत बार मंत्री जी ने जवाब दिया है, लेकिन मेरी उनको विनती रहेगी कि स्टॉपेजेस कम ना करें, दूसरा कुछ सुझाव देके जिससे एफिशिएंसी बढ़े।
मान्यवर अध्यक्ष जी, मैं ये कहना चाहूँगा कि Pune दौंड एरिया इतना महत्वपूर्ण एरिया है कि उसके लिए टोटल एक नया मास्टर प्लान बनके बहुत ही अच्छा एक प्रोग्राम बना है। Pune की कैपेसिटी को डबल करने के लिए उरुली में एक मेगा टर्मिनल बनाया जा रहा है। Pune जंक्शन को टोटली रीमॉडल करके रीडेवलप किया जा रहा है। शिवाजी नगर स्टेशन को टर्मिनल बनाने की प्रयास है। फिर Pune से लोनावला के थर्ड और फोर्थ लाइन बनाने का काम है। फिर अहमदनगर से Pune का नई लाइन बनाने का काम है। तो ओवरऑल उस एरिया के लिए बहुत सारा डेवलपमेंट करने के काम हाथ में लिए गए हैं और प्रोग्रेस भी बहुत अच्छी है। मान्यवर अध्यक्ष जी, महाराष्ट्र में अभी करीब करीब 1,64,000 करोड़ रुपए का इन्वेस्टमेंट रेलवे का विभिन्न प्रोजेक्ट्स में हो रहा है और इससे महाराष्ट्र के रेलवे नेटवर्क का टोटल ट्रांसफॉर्मेशन होगा। जैसे पूरे देश भर में रेलवे नेटवर्क का ट्रांसफॉर्मेशन हो रहा है, वैसा ही आपके क्षेत्र में भी होगा। और स्टॉपेजेस के बारे में मैं फिर एक बार बताना चाहूँगा कि जैसे जैसे रेलवे नेटवर्क बढ़े वैसे मेंटेनेंस के लिए स्कोप बनता है, मेंटेनेंस के लिए एक मार्जिन मिलता है, टाइम मिलता है, तो उसके हिसाब से स्टॉपेजेस भविष्य में जैसे नेटवर्क बढ़ेगा वैसे स्टॉपेजेस पे रिकंसिडरेशन किया जा सकता है। अभी अपने को इस नेटवर्क को सेफ रख के अच्छे तरीके से चलाने का वो मेजर फोकस करके आगे चलना चाहिए। और जिस तरह से काम अभी चल रहा है माननीय अध्यक्ष जी, उससे इन प्रधानमंत्री श्री narendra modi जी कहते हैं कि इस थर्ड टर्म में 3 गुना मेहनत करनी है, तो इस 3 गुना मेहनत से जो परिणाम आएंगे इन 5 वर्षों में रेलवे एकदम ट्रांसफॉर्म होके निकलेगा।
मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाच्या काँक्रिटीकरण करणाऱ्या ठेकेदार आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या निष्काळजीपणाचा फटका वाहन चालक आणि प्रवाशांना बसतोय. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर तलासरीच्या बस डेपो समोर अपूर्ण अवस्थेत असलेल्या काँक्रिटीकरण आणि सूचना फलकांचा अभाव असल्यामुळे गुजरातहून मुंबईकडे येणारी एक स्विफ्ट कार तब्बल 20 ते 25 फूट हवेत उडाली. हा सगळा प्रकार एका तरुणाच्या कॅमेऱ्यात कैद झालाय. सुदैवानं चालकानं कारवर आपलं नियंत्रण कायम ठेवल्यानं मोठा अपघात टळला. मात्र अशाच घटना अनेक वेळा घडत असताना देखील राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण ठेकेदाराला पाठीशी घालत असल्याचा आरोप आता स्थानिक नागरिकांसह चालकांकडून सुद्धा करण्यात येतोय. परभणीत कालपासून कोम्बिंग ऑपरेशन सुरू झालंय. राज्याला अजूनही गृहमंत्री लाभलेले नाहीयेत. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न कुणी हाताळावा असा प्रश्न आता निर्माण झालाय. अशा घटना घडण्याला कारणीभूत इथली पोलीस व्यवस्था आणि गृह खातं असून कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली आंबेडकरी अनुयायी पिढ्या बर्बाद करण्याचा आम्ही निषेध करतो, अशी प्रतिक्रिया शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी दिली आहे.
परभणीमध्ये काल संध्याकाळपासून कोम्बिंग ऑपरेशन सुरू असल्याचं समजतंय. मुळात 20 तारखेला निवडणुकांचे निकाल लागले. 23-24 तारखेला काळजीवाहू मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला. त्यानंतर पासून ते आत्तापर्यंत तब्बल 10 दिवसांपेक्षा अधिक कालावधी उलटून गेला, मात्र अजूनही राज्याला गृहमंत्री लाभलेले नाहीत. त्यामुळे राज्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न कसा हाताळावा आणि कुणी हाताळावा हा प्रश्न निर्माण झालेला आहे.
परभणी हा अत्यंत संवेदनशील एरिया आहे. सगळे आंबेडकरी चळवळीतल्या पॅन्थरांचं निवासस्थान परभणीमध्ये आहे. अशी परिस्थिती असताना आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ संविधानाची प्रतिकृती उद्ध्वस्त केली जात असताना त्याची प्रतिक्रिया येणं अत्यंत सहज स्वाभाविक होतं. त्यासाठी म्हणून आंबेडकरी चळवळीच्या अनुयायांनी जो बंद पुकारलेला होता, अशा परिस्थितीमध्ये आवश्यक असणारे पूर्वप्रतिबंधात्मक कारवाई पोलिसांकडून करणं अपेक्षित होतं. व्यापारपेठेला तशी कल्पना देणं अपेक्षित होतं. एकदा जर बंद पुकारला आहे तर व्यापारपेठेकडून सुद्धा त्या बंदला प्रतिसाद देणं अपेक्षित होतं. परंतु जेव्हा ती घटना घडली नाही किंवा तो त्या बंदला प्रतिसाद संमिश्र स्वरूपाचा किंवा काही लोकांनी त्याची दुकानं चालू ठेवली, त्यावेळेला संतप्त आंबेडकरी अनुयायांनी काही दुकानं बंद होण्यासाठी जी पावलं उचलली, अर्थात त्याचं समर्थन करता येत नाही, परंतु अशी घटना घडण्याला कारणीभूत ही इथली पोलीस व्यवस्था आहे, इथलं गृह खातं आहे. मात्र गृह खातं असं का वागतं? कारण गृह खात्याला कुणी निर्देश देणारा मंत्रीच अस्तित्वात नसेल तर करायचं काय? अशा सगळ्या परिस्थितीत कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली पुन्हा एकदा जर आंबेडकरी अनुयायांचं आयुष्य आणि भविष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न राज्य सरकारकडून चालू असेल तर निश्चितपणे हा अत्यंत निंदनीय आणि निषिद्ध प्रकार आहे. घडलेल्या घटनेची चौकशी करण्यापेक्षा कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली अशा पिढ्या उद्ध्वस्त करणं आणि बर्बाद करणं याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
Pune ते मिरज रेल्वे मार्गावर पलूस तालुक्यातील वसगडे येथे रेल्वे मार्गालगत शेतीसाठी सेवा रस्ता मिळावा यासाठी शेतकरी आता आक्रमक झालेत. शेतकऱ्यांनी गुरुवारी रेल रोको करण्यासाठी रेल्वे रुळावर जात असताना रेल्वे पोलीस, रेल्वे सुरक्षा दल आणि शेतकऱ्यांमध्ये झटापट झाली. Pune ते मिरज रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणासाठी वसगडेमधील शेतकऱ्यांची जमीन अधिग्रहित करण्यात आली आहे. परंतु रेल्वे मार्ग पूर्ण झाला तरी अद्याप रेल्वे मार्गाला लागत असणाऱ्या शेतकऱ्यांना शेतीसाठी सेवा रस्ता रेल्वेनं सोडलेला नाहीये. त्यामुळे सेवा रस्ता तातडीनं करून मिळावा यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण हे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावं अशी मागणी आता धनंजय मुंडे यांनी केली. संतोष देशमुख यांची हत्या दुर्दैवी असल्याचं धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. महाराष्ट्रामध्ये सगळीकडे जसे गुन्हे आणि घटना घडतायत यामुळे बीडला बदनाम करू नये असं देखील धनंजय मुंडे यांनी म्हटलंय.
अमोल दुबेचं प्रकरण आहे, आणखीन एक प्रकरण आहे. या बाबतीत पोलिसांना मी अनेक दिवसापासून या ठिकाणी या सगळ्या प्रकरणं झालेली आहेत. त्यात अमोल दुबेचं असेल, आणखीन एक असेल, संतोष देशमुखांचा असेल, त्याच्या अगोदरचा असेल, ही जी काय प्रकरणं आहेत या प्रकरणाच्या बाबतीत वारंवार पोलिसांना सांगितलं, पण या काळात आपल्याला माहिती आहे सरकार स्थापन झालं पण स्थानिक जबाबदारी आणखीन कुठलीच कुणाला मिळालेली नाही आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळं पोलिसांना स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की कायदा आणि सुव्यवस्था कुठंतरी बीड जिल्ह्याचा बिघडताना दिसत आहे आणि पोलिसांनी त्यामध्ये तात्काळ लक्ष घातलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की हे सगळी परिस्थिती झाल्यानंतर पोलीस नक्कीच याच्यात जास्तीचं लक्ष. माझी हात जोडून विनंती आहे, असा महाराष्ट्रातला कुठला जिल्हा आहे का की जिथं खून वगैरे झाला नाही, जिथं हत्या झाली नाही, जिथं चोरी झाली नाही, जिथं किडनॅपिंग झाली नाही? ह्या सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात, देशातल्या प्रत्येक जिल्ह्यात या ठिकाणी होतात. मग बीडचाच बिहार झाला का? आपण आपलीच लोक आपल्याच मातीतली का म्हणतोय? हा घटना झाली ती अतिशय दुर्दैवी आहे, क्लेशदायक आहे, संताप आणणारी आहे, पण कृपा करून बीड जिल्ह्याला बदनाम करू नका.
लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीच्या निमित्तानं गोपीनाथ गडावर धनंजय मुंडे, पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे यांनी अभिवादन केलं. यावेळी त्यांचे कार्यकर्तेही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या आवारातील भारतीय संविधानाच्या प्रतिकात्मक प्रतिकृतीच्या काचेचं आवरण फोडून ती प्रतिकृती त्या ठिकाणावरून बाहेर काढली. अशा पद्धतीनं पवित्र भारतीय संविधानाचा अवमान करून विटंबना करण्यात आली. संविधानाची विटंबना करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी Republican Party of India Pune शहराच्या वतीनं मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आलंय. मंत्रिमंडळाच्या जागा वाटपाबाबत कोणताही तिढा नाहीये, devendra fadnavis यांनी याबद्दलची माहिती दिली. दिल्लीत माध्यमांशी बोलत असताना त्यांनी हे म्हटलंय.
मंत्रिमंडळाच्या विस्ताराचा कुठलाही तिढा नाही आहे. पहिल्यांदा तर तुम्ही ज्या काही बातम्या चालवल्या त्याचं क्लॅरिफिकेशन देतो की अजितदादा त्यांच्या कामाने आले, मी माझ्या कामाने आलेलो आहे आणि आत्ता लगेच शिंदेजींचं इथे काम नसल्यामुळे ते आलेले नाही आहेत. त्यामुळे ते मुंबईत आहेत, आम्ही दिल्लीत आहोत. म्हणजे कालपासनं आजपर्यंत माझी अजितदादांची दिल्लीत भेट देखील झालेली नाही आहे. मी माझ्या पक्षाच्या नेत्यांना भेटायला आलेलो आहे आणि आमच्या पक्षाचे मंत्री कोण असतील, त्यांच्या पक्षाचे कोण असतील, शिंदे साहेबांचे शिंदे साहेब ठरवतील, अजितदादांचे अजितदादा ठरवतील. आमच्या पक्षाचे मंत्री कोण असतील याचा निर्णय हा शेवटी आमचं जे काही पार्लमेंटरी बोर्ड आहे, आमचे नेते आहेत ते घेतात. त्यामुळे काल बावनकुळेजींनी आणि मी आमच्या नेत्यांची भेट घेतलेली आहे, त्याच्यावर चर्चा केलेली आहे. प्रत्येक विभागातनं प्रॉबेबली कोण मंत्रिपदाचे उमेदवार असू शकतात, कोणाला आपण बनवू शकतो, असे एक प्रॉबेबल शॉर्टलिस्टिंग देखील त्यांच्यासोबत आम्ही केलेलं आहे. आता या संदर्भात वरिष्ठ स्तरावर ते निर्णय करतील आणि आम्हाला कळवतील.